नमस्कार, मी निकित इंगळे आणि आपण पाहतात 24 Taas Mahanagar. गेले महिनाभर मीरा भाईंदर शहरातल्या राजकीय पटलावरती अनेक घडामोडी घडताना दिसत आहेत. खास करून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नेतृत्व बदलानंतर महाराष्ट्र सैनिकांमध्ये बऱ्याच ठिकाणी असंतोष निर्माण झालेला बघायला मिळाला, बऱ्याच ठिकाणी अस्वस्थता बघायला मिळाली आणि आज त्याचाच परिणाम म्हणून मीरा भाईंदरच्या मेगा पार्टी हॉलमध्ये सर्वच निष्ठावंत कार्यकर्त्यांचा आणि महाराष्ट्र सैनिकांचा एक मेळावा आयोजित करण्यात आला होता. या ठिकाणी हेमंत सावंत असतील आणि हे सर्वच पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. नेमकं या कार्यकर्त्यांचं म्हणणं काय होतं आणि या नेमक्या मेळाव्याचा उद्देश काय होता, आपण पाहूया.
आज हम लोग का मीटिंग था हेमंत सावंत के नेतृत्व में। मैं उपजिला अध्यक्ष महिला हूँ, तो हम लोग का आज मीटिंग था, तो बहुत लोग था, मतलब इतना मन सैनिक था कि मतलब इसके पहले मीटिंग में मैंने तो देखा नहीं। तो हेमंत सावंत के साथ इतना लोग है, ये आज पहली बार देखने को मिला है। पहले जो लोग आते थे हम लोग को लगता था कि सब लोग मिल के आ रहे हैं, लेकिन वो सब लोग मिल के नहीं आता था, सिर्फ एक ही जन आते थे। लेकिन आज जो मीटिंग हुआ है, हेमंत सावंत सपोर्टर, राज साहब सपोर्टर सब लोग आए। तो
आज सर्वप्रथम जे निष्ठावंत, जे पक्ष स्थापनेपासून जे निष्ठावंत कडवट कट्टर राजसमर्थक जे पदाधिकारी होते, आज त्यांची आज इथे मीरा भाईंदरमध्ये आज बैठक पार पडली. बैठकीच्या अनेक विषय होता जो तुम्हालाही माहीत आहे आणि त्या संदर्भात की पक्षामध्ये कशा पद्धतीनं काम करायचं आहे, कशा पद्धतीने येणारे पुढील कार्यक्रम राबवायचे आहेत, त्या संदर्भात आज बैठक पार पडली. आणि पक्षामध्ये काही फेरबदल जे पक्षातील जुन्या कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता जो काही निर्णय दिला होता त्या निर्णयाच्या एका अनुषंगाने आज ती बैठक होती. सर्वांची सर्व कार्यकर्ते पदाधिकारी जे आहेत त्यांच्याशी संवाद साधून आज जो काही आहे, जो मनातील जो संभ्रम होता तो एकमेकांचा दूर करायचा प्रयत्न आम्ही जेवढे पदाधिकारी होते प्रयत्न केला.
विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून काम करत असताना अनेक नवीन तरुण विद्यार्थी सेनेला जोडले जातात, मात्र त्यांच्या मनात जर संभ्रमावस्था असेल तर ती तुम्ही कशी दूर कराल?
नक्कीच आता विद्यार्थी सेनेची धुरा सन्माननीय राजसाहेब ठाकरे व अमितसाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने जर माझ्याकडे जबाबदारी दिली आहे, निश्चित एक एक विद्यार्थ्याला, एक एक तरुणाला जे विद्यार्थी सेनेत काम करत त्यांचा जो काही प्रश्न असेल, त्यांच्या मनात काही संभ्रम असेल ते नक्कीच मी सोडवायचा प्रयत्न करतोय, करत राहील यापुढे.
या मेळाव्यामध्ये जेवढे आमचे जुने पदाधिकारी आहेत ते आम्ही या सगळे एकत्र भेटलोय आणि याच्या पुढे कामाचं नियोजन कसं असेल, कारण आता इलेक्शन जवळ आलेले आहेत, त्या अनुषंगाने आम्ही एक बैठक घेतली होती आणि कशा पद्धतीने काम होणार आहे मनसेचं हे युनिटी दाखवण्यासाठी आजची आमचीच बैठक होती.
विरोध ना पाठिंबा असं काही नाही. तुम्ही आज पाहिलं असेल, तुम्ही न्यूज कव्हर करत होता किंवा मेळावा चालू व्हायच्या अगोदर तुम्ही आलेलात पत्रकार म्हणून. पण मी एकच सांगेन, हा विरोध नव्हता किंवा राजसाहेबांचा हा विरोध आमच्या कुठलाही महाराष्ट्र सैनिक कदापि करू शकत नाही. कारण की पक्ष स्थापनेपासून प्रत्येक महाराष्ट्र सैनिक राजसाहेबांच्या एका आदेशावर खळखटाकी करतो, लोकांना मदतही करतो आणि वेळ पडली तर लोकांसाठी हाती जोडतो. तसं काही नव्हतं, तुम्ही विरोधाभास दाखवत आहात. आज जे घडलेली मीटिंग आहे, जी मीटिंग होती तो काही निर्णयाविरोध होती आणि ही जी कट्टर महाराष्ट्र सैनिक आहे यांची एक जूट होती, ती दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. येणाऱ्या काळात कशा पद्धतीने काम केलं जाईल याची एक दाखले दिले गेले आणि गेलेला भूतकाळ हा कशा पद्धतीने होता आणि कशाची पक्षाची बांधणी आणि कशा पद्धतीने काम होत होतं हे एक दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे सर्व महाराष्ट्र सैनिकांनी. आमच्यासारखे कार्यकर्ते हे आज इथे बोलताना एवढंच सांगतात की प्रत्येक राजसाहेबांचा आदेश हा प्रत्येक महाराष्ट्र सैनिकांसाठी खूप मोलाचा असतो आणि आदेश येतात आमच्यासारखे असंख्य महाराष्ट्र सैनिक रस्त्यावर उतरून खळखटाकी करतात, हाती जोडतात आणि गरीब लोकांना मदतही करतात. हे फक्त राजसाहेबांमुळेच घडू शकतं.
तुमची ही जी काही नाराजी आहे ती वरिष्ठांपर्यंत तुम्ही पोहोचवणार?
नक्कीच आम्ही वरिष्ठांपर्यंत याच्या अगोदरही पोहोचवलेली आहे. सन्माननीय जिल्हाध्यक्ष आमचे नेते अविनाश जाधव साहेब आहेत, यांना ज्या दिवशी निर्णय झाला त्या दिवशी आमच्या पदाधिकाऱ्यांनी फोन केले होते. मी स्वतः व्यक्तिगत बोललो होतो, कारण की आमची म्हणणं एवढंच होतं की अविनाश दादांना की जे निर्णय घ्याल ते महाराष्ट्र सैनिक किंवा कार्यकर्ते जे एवढ्या वर्षापासून काम करतात त्यांना विचारून घ्यावे, एवढीच आमची विनंती होती. आणि जो शहराध्यक्ष दिला याला आमचा विरोध दाखवला होता, कारण की विरोध दाखवायचं कारण हे की महाराष्ट्र सैनिक काम करतात, आंदोलन करतात, पक्षाने दिलेले प्रत्येक कार्यक्रम करतात, त्यावर वेळ उतरून खळखट्या.
आपल्याला खरं तर माहिती आहे, गेल्या महिना दोन महिन्यापासून या शहरामध्ये कशा प्रकारचं वातावरण सुरू आहे. जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांच्या मार्फत पक्षाची निव्वळ या शहरामध्ये फसवणूक चाललेली आहे आणि राजसाहेबांना सुद्धा फसवले जाते, याचं खूप मनापासून वाईट वाटतंय. कारण आपण बघत आहात की गेले कित्येक वर्ष या शहरामध्ये हा पक्षाची धुरा कोण सांभाळत आहे, या पक्षासाठी तळागाळासाठी कोण काम करत आहे, परंतु या तळागाळातील लोकांचा, या पदाधिकाऱ्यांचा विचार न करता नवीन आलेला बाहेरच्या लोकांचा या ठिकाणी विचार होतोय आणि ही निव्वळ सन्माननीय राजसाहेबांची फसवणूक होत आहे.
या सर्व निर्णयामुळे शहरामध्ये कुठेतरी नकारात्मकता पसरते.
100% नकारात्मक ही पसरणारच, कारण बाहेरून कोणीतरी विकृत आपल्या डोक्यावरती आणून बसवला तर नकारात्मकता ही येणारच आणि ही नकारात्मकता जर नको असेल तर सन्माननीय राजसाहेबांनी या गोष्टीमध्ये स्वतः जातीने लक्ष घालून यावरती निर्णय घेतला पाहिजे.
आमचा आज ही बैठक घेण्याचं कारण तेच होतं की सगळेजण म्हणजे मीरा भाईंदरमध्ये एक वेगळं प्रकारचं वातावरण होतं की प्रत्येक फोन करायचा काय काय चाललंय, काय चाललंय, काय चाललंय, म्हणून सगळ्यांना एकत्र आणून त्यांना सगळी ही परिस्थिती सांगण्याचं ही बैठक लावली होती. हे कुठे कोणाच्या विरोधात आम्ही नव्हती लावलेली या साहेबांच्या याच्यामध्ये. आम्ही आज सगळे महाराष्ट्र सैनिक आणि हे जी आज आलेली ती संख्या होती ही पूर्ण गेले 15 वर्ष, 17 वर्ष, 18 वर्ष या पक्षाला वेळ दिलेले लोक आहेत आणि सगळे बेसिकची पदाधिकारी आहेत. म्हणजे कुठून अशी भाड्याने कुठून आणलेले पदाधिकारी नाही की कोण कुठले तरी 100 रुपये रोजवरती अशी माणसं आणलेली नाही आहेत. ही बघा तर प्रत्येकांची कुठे ना कुठे पदं आहेत, उपशाखाध्यक्ष आहे, शाखाध्यक्ष आहे, शहर संघटक आहे, उपशहर अध्यक्ष आहे, ही अशी सगळी पदं आणून त्यांना आम्ही सगळ्यांना एकत्र आणून सांगायचं इच्छुक हे होतं की मीरा भाईंदर म्हणजे हे असं देण्यात आलेलं पद आहे, तर ते साहेबांना ॲक्च्युली माहिती नाही आहे की मीरा भाईंदरमध्ये काय चाललं आहे. आणि आम्ही जनता पण ह्यांना पण काय वाटतं कसं काय त्यांनी दिलं की ते देव जाणो, पण ती ही पद्धत चुकीची होती आणि त्यांना आम्ही सांगून देण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी आज ही बैठक लावली आणि सगळ्यांना सांगितलं लोकांना की बा हे आपण जे जमतोय आपण पक्षाचं काम करून काम करणार आहे, याच्या व्यतिरिक्त आम्ही कुठल्याही पक्षात कोणी जाणार नाही आहे, आम्ही फक्त मनसेमध्ये राहूनच काम करणार आणि प्रत्येकाने आपापल्या पदावर आहे त्या पदाप्रमाणे काम करायचं आहे. आणि आता येत्या इलेक्शनमध्ये सुद्धा आपण ते जोमानच काम करायचं आहे. बाहेरून आलेले लोक आज असतील उद्या नसतील, पण आम्ही तर ह्या पक्षात आहे, पुढे पण राहणारच आहे. हीच सगळ्यांना सांगण्यासाठी आज बैठक लावली होती.